गट क्रमांक 64 माधुरी माऊली प्रेमी सौभाग्यवती लता दत्तात्रय सूर्यवंशी वादक ग्रुप तडसर वांगी.
सुटला.
आणि हा शेवटचा 65.
शेवटचा गट पळतो या मैदानातला 65. गाडी क्रमांक 65चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी बहरा प्रसन्न दोस्ती ग्रुप कडगुण या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. हा 60चं ऑब्जेक्शन आलंय. ज्या गाडीला निकाल दिलाय ती गाडी खाली फॉल आहे म्हणून तो निकाल परत एकदा चेक केला जातोय. तत्पूर्वी गटपास झालेले बैलगाडी मालक आपण स्टेजकडे येतात. आता सेमीला सुरुवात होत आहे.
गट क्रमांक 64 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली किरण सूर्यवंशी वांगीकरांचा माऊली पळाला. त्याबद्दल ड्रायव्हर कोण होता? सोन्या ड्रायव्हर खटावकरांना 300चा इनाम आणि समा.